शिवराम प्रतिष्ठानच्या या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, विजय कुलथे, नागेश सरगम, श्रीकांत वाडेकर, बापू वाडेकर यांची महत्त्वपूर्ण उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी आमदार कोठे यांच्या कामकाजाची प्रशंसनीय उजळणी केली. प्रारंभी श्रीकांत वाडेकर यांनी गेल्या वर्षभरातील विकास कामांचे थोडक्यात दर्शन घडवत त्यांच्या कार्यतत्परतेची प्रशंसा केली. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी मनोगत व्यक्त करताना गेल्या 15 वर्षात जितका निधी मतदारसंघाला मिळाला नव्हता तो आमदार देवेंद्र कोठे यांनी केवळ एका वर्षात आणला असे नमूद केले. प्रत्येक कामाचा पाठपुरावा करून ते पूर्णत्वास नेणे ही आमदार कोठे यांची खास कार्यशैली असल्याचेही त्यांनी गौरवले. कार्यक्रमाला शिवराम प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभेच्छा आणि अभिनंदनामुळे कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. आमदार कोठे यांच्या विकासात्मक कार्यांना पुढील काळातही असाच वेग मिळेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला.
कारण आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या दूरदृष्टी नेतृत्वातून व अथक प्रयत्नातून स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदाही अत्यंत भव्यतेने व अनुकरणीय पद्धतीने संपन्न झाला. समाजातील सर्व घटकांना समान सन्मान देण्याचा आणि गरजू कुटुंबाच्या आयुष्यात आनंद फुलवण्याचा दादांचे वृत्ती हे त्यांचं खरं जननेतृत्व. लोकप्रतिनिधी म्हणून दादा ज्याप्रमाणे जिद्दीने आणि हृदयातील उभार भावनेने लोकांसोबत काम करतात, तीच दादांची ओळख आणि ताकद आहे. विकासाच्या कामापासून सामाजिक उपक्रमापर्यंत देवेंद्र दादा प्रत्येक कृतीत माणूस महत्वाचा ही भूमिका त्यांच्यातून दिसून येते. पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, प्र भ अभिनव रेवणसिद्ध पट्टेदुवार अप्पाजी यासारख्या मान्यवरांच्या साक्षीने पार पडलेला हा शाही विवाह सोहळा म्हणजे दादांच्या व्यवस्थापक कौशल्य, संवेदनशीलते आणि लोकअभिमुख नेतृत्व भव्य प्रत्येक होता. हा सोहळा त्यांच्या देही याची डोळा पाहता आला याचं प्रचंड असं आत्मिक समाधान आहे. दादांच्या आमदारकीच्या वर्षपूर्तीनिमित्त श्रीकांत गुरुदेव वाडेकर व आणि शिवराम प्रतिष्ठान यांच्या वतीने आज हा भव्य सोहळा हा केवळ सन्मानाचा क्षण नाही, तर केवळ त्यांच्या जिद्दीने माणुसकीचे व लोकसेवेचे प्रवासाला शिवराम व वाडेकर परिवाराचा सलाम आहे.